Shri swami samarth. सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी हीच स्वामीचरणी प्रार्थना. आजचा स्वामी संदेश ऐकण्यापूर्वी ही एक गोष्ट नक्की ऐका. आपण येतानाही काही घेऊन आलो नव्हतो, जातानाही काहीही घेऊन जाणार नाहीयोत. कर्म चांगले करा. या जगात तुमचं असं काहीही नाहीये. फक्त मरेपर्यंत शरीर मात्र तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटी अंघोळ रस्त्यावरच. लाखोंची गाडी तरी चार पा चार बांबूंवरच जायचंय. कितीही सोनं असलं तरी तोंडात मात्र फुटका मणीच. कितीही महागाची कपडे असले तरी सव्वा मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं आहे. त्यामुळे पैशांच्या मागे पळण्यापेक्षा पण आयुष्या मनसोक्त जगा आयुष्य. नामस्मरण हा उंबरठ्यावरचा ठेवा आहे, ज्याने भगवंत आणि प्रपंच या दोन्हीकडेही उजेड पडतो. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आजचा स्वामी संदेश. नेहमीही स्वतःला व्यस्त ठेवा, कारण या जगात रिकाम्या लोकांना किंमत नाहीये. जेव्हा सगळं संपलं असं वाटेल तेव्हा एकदा शेवटचा प्रयत्न करून बघ, कदाचित तोच प्रयत्न तुमचे आयुष्य बदलेल. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, पंखे तर फक्त हवा घालतात, आग लावणारे आपलेच असतात. शक्य आहे ते तुम्ही करा, अशक्य आहे ते करायला स्वामी समर्थ महाराज आहेत. प्रार्थना आणि विश्वास या दोन्ही गोष्टी अदृश्य आहेत, पण त्यांच्यामध्ये एवढी शक्ती आहे की अशक्य ही गोष्ट शक्य होतात. परमेश्वरांवर दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. स्वामी म्हणतात की तू फक्त माझ्यासाठी वेळ काढ, मी तुझ्या आयुष्यातील वाईट वेळ काढून टाकतो. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी. बाळा, पावसाच्या आणि संकटाचे ढग हे थोड्या काळापुरते असतात, त्यांना तोंड दे, हे पण दिवस निघून जातील. नामस्मरण करत राहा, येणारा काळ वेळ तुझीच आहे.
जो स्वामींच्या कार्यासाठी पळतो त्याच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज चोवीस तास रक्षणासाठी तत्पर असतात. एकच गोष्ट ध्यानात ठेव. करता आणि करविता तूच एक स्वामी राया. आपल्या नशिबाचे मालक व्हा, परिस्थितीचे गुलाम नको. शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हारण्याची भीती नसते. कितीही मोठे व्हा, पण पाय जमिनीवर असू द्या आणि जे कोणी आपल्याला खाली खेचू शकणार नाही. प्रयत्न सोडू नका, सुरुवात नेहमी कठीणच असते. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडलेली होतीस ते स्वप्न साकार होईल. यशाचे प्रयत्न करताना नेहमी शांत रहा. काही दिवसांनी तुमचे यश खणखणीत आवाज करेल. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी. जिथे स्वामी पाय आहेत तिथे न्यून काय, घडवी ही माय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो. येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला आनंदाचा जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि स्वामींची कृपा नेहमी तुमच्यावर असो. फक्त आपले कर्म चांगले ठेवा, बाकी सगळं स्वामींवर सोपवा. बाकी स्वामी अडचण प्रॉब्लेम आपले सर्व सोडवतील. फक्त आपले कर्म चांगले ठेवा.